नमस्कार मंडळी, रोजच्या जेवणातल्या थाळीमधील आजचा जेवणाचा बेत गरमागरम वरण भात आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या मी तुम्हाला पारंपरिक आणि महाराष्ट्रीयन पद्धतीच्या शेअर करत आहे. तर मंडळी, आज मी मिश्र डाळीचं वरण करणार आहे. त्यासाठी इथं तीन डाळी मी घेतलेल्या आहेत. पाव वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ आणि एक वाटी मी तूर डाळ घेतलेली आहे. या मिश्र डाळीचं आपल्याला पौष्टिक असं फोडणीचं वरण करायचं आहे. डाळ आपल्याला स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची, त्याच्यावरची धूळ पावडर असेल ती पूर्णपणे काढून घ्यायची. इथे मी भात करण्यासाठी कोलम तुकडा तांदूळ घेतलेला आहे, तेही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला तीन पाण्याने. डाळ भाताचा आपल्याला कुकर लावायचा आहे.
डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता इथे मी एक ग्लास तांदळाला दोन ते अडीच ग्लास पाणी घालणार आहे आणि डाळ बुडेल इतकंच पाणी घालायचं आपल्याला डाळ शिजण्यापुरतं.
मिश्र डाळीच्या फोडणीचं वरण खूप छान होतं, असं नक्की करून बघा तुम्हीही, किंवा तुम्ही करतही असाल. करत असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि नसेल करत तर एकदा नक्की ट्राय करून बघा. डाळ आणि तांदळामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. डाळीमध्ये मी एक चमचा मीठ घातलेला आहे. एका लहान टोमॅटोचे चार भाग करून मी डाळीमध्ये घातलेले आहेत. कुकरमध्ये डाळ शिजताना मस्त असं टोमॅटो विरघळतं, डाळ ही खूप छान चवीला लागते. नंतर फोडणीमध्येही आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. डाळ भात कुकरमध्ये लावायचा आहे, त्यासाठी आपल्याला कुकरमध्ये थोडं पाणी घालायचं आहे. कुकरमध्ये एक लिंबाची मी फोड घालणार आहे. लिंबाची फोड घातल्यामुळे ॲल्युमिनियमची भांडी किंवा कुकर काळा होत नाही, त्यामुळे लिंबाची फोड नक्कीच घाला. भाताचं मी पातेलं ठेवलं आणि त्याच्यावर प्लेट ठेवून मी डाळीचंही पातेलं ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरचे डबे असेल तर त्या डब्यामध्ये सुद्धा डाळ भात लावू शकता. डाळ पण ठेवलेली आहे मी वरती आणि त्याच्यावर झाकण ठेवलं. पाच ते सहा बटाटे मी उकडण्यासाठी ठेवणार आहे. ही बटाट्याची भाजी सकाळी मी घावणे केले होते नाश्त्यासाठी, तांदळाच्या पिठाचे घावणे, त्याचा मी व्हिडिओ अपलोड केला आहे. त्यासोबत खोबऱ्याची चटणीही आहे, पण घरच्यांची फरमाईश की त्याच्यासोबत बटाट्याची भाजी हवी, त्यासाठी मी बटाटे उकडून घेत आहे, म्हणजे मला बटाट्याची भाजीही करता येईल.
तर इथे कुकरही आपला झाला आहे. चार शिट्ट्यामध्ये छान अशी डाळ आणि बटाटेही शिजले आहेत, भातही झाला आहे. बघू शकता सुरीच्या साहाय्याने मी बटाटे सगळे काढून घेतलेले आहेत, कारण की गरम आहेत खूप बटाटे. मला भाजी करायची होती, त्यामुळे मी लगेचच वाफ घालून कुकरचं झाकण काढलेलं आहे. डाळ ही मस्त शिजले आहे, बघू शकता तुम्ही. डाळ आणि बटाटे काढून घेतले आणि झाकण न काढता मी तसंच मी भात ठेवून दिला, म्हणजे दुपारपर्यंत भात तसाच गरम राहतो. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ घालून मी लगेचच बटाटे आणि डाळ काढून घेतलेली आहे. कुकरमधील पाणी अजून गरम आहे आणि भातही आपल्याला दुपारी जेवेपर्यंत तसंच गरम राहतो, त्यामुळे कुकरचं झाकण लावून मी एका साईडला ठेवलं. बघू शकता जशी हवी तशी मस्त डाळ आपली वरणासाठी तयार आहे. तर आपल्याला वरण करून घ्यायचं आहे, मस्त अशी फोडणी घालायची आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी तीन पळी तेल घेतलेलं आहे. तेल तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही वरणाला छान अशी तुपामध्येही फोडणी घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तेल छान असं तापल्यानंतर मी त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलल्यानंतर मी त्यात जिरे घातले, जिरेही छान फुलले.
जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर मी तिथे मिरची टाकलेली आहे एक कट करून. मिरचीचा कलर बदलेपर्यंत मिरची छान अशी फ्राय झाली. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. कधीही वरण किंवा कोणतीही आमटी करताना लसूण ठेचून टाकायचा. आमटीला किंवा वरणाला छान त्याचा अर्क लागतो आणि सुगंधही छान येतो. वरण किंवा आमटीची चव ही अप्रतिम होते. इथं कढीपत्ता टाकलेला आहे आणि छान असं हे परतून घेतलं लसणाचा कलर बदलेपर्यंत. एक टोमॅटो आपण आधीच टाकला होता. इथे मी फोडणीला परत अर्धा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच टाका, नाहीतर नाही टाकलं तरीही चालेल.
अर्धा चमचा हळद टाकलेली आहे.
बघू शकता फोडणी छान अशी खमंग झालेली आहे. घरभर फोडणीचा मस्त सुगंध पसरला आहे. आता या ठिकाणी आपल्याला शिजवलेली पूर्ण डाळ टाकायची आहे.
त्याच पातेल्यामध्ये थोडं पाणी घेतलं आणि डाळीमध्ये मी टाकलेलं आहे. तुम्हाला घट्ट पातळ वरण कसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. अशा पद्धतीने फोडणीचं वरण आपलं झालेलं आहे. आपल्याला आता एक मिनिटभर छान असं उकळून घ्यायचं आहे वरण. अशा पद्धतीने तुम्ही मिश्र डाळीचं वरण किंवा मिश्र डाळीची आमटी करू शकता. खूप छान होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर टाकली आणि एक मोठा चमचा मी किसलेला खोबऱ्याचा किस म्हणजेच ओल्या नारळाचा चव टाकलेला आहे. ओल्या नारळाचा चव घातला की त्याची चव अप्रतिम लागते. तुम्हीही या पद्धतीने करत असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल आणि जर माहीत नसेल तर या पद्धतीने नक्की वरण एकदा करून पहा. मुलेही आवडीने नक्कीच दोन घास जास्त खातील. गरमागरम मऊ इंद्रायणी तुकड्याचा भात आणि त्याच्यावर असं फोडणीचं वरण, त्याच्यावर तुपाची धार, लोणचं पापड, अप्रतिम, जणू काय स्वर्गसुखच. तर मंडळी, तुम्हालाही असं वरण भात आवडतं का? नक्की कमेंट करून सांगा. मस्त असं फोडणीचं वाफाळतं वरण आपलं तयार आहे. एक मिनिटभर वरण छान शिजवून घेतलेलं आहे.
भातही झाला आहे, वरण झालं आहे. नाश्त्यासाठी तांदळाची घावणी आणि चटपटीत खोबऱ्याची चटणी केली होती. तर मला बटाट्याची भाजीही करायची होती, म्हणून मी कुकरला वरण भातासोबत बटाटेही लावून घेतले होते. घावणी आणि चटणीची रेसिपी मी अपलोड केली आहे, नक्की पहा. आणि राहिली ती बटाट्याची भाजी मी करून घेणार आहे, ती कशी केली ती मी दाखवणारही आहे. अशी उकड बटाट्याची भाजी कोणाला नाही आवडत, सर्वांनाच आवडते. तुम्हालाही आवडते? आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. भाजी करण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर मोहरी जिरे टाकले आणि छान फुलवून घेतले. दोन उभे चिरलेले कांदे आणि दोन मिरच्या कट केलेले मी त्यामध्ये टाकले आणि चांगले परतून घेतले. कढीपत्ता टाकला. कांदा मिरची कढीपत्ता छान तेलामध्ये फ्राय करून घेतला. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. बटाटे यामध्ये टाकले आणि छान असं परतून घेतलं. बटाटे छान असे परतून घेतले आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
ही भाजी मी घावण्यासोबत खायला करत आहे, त्यामुळे साधी सिंपलच करते. तुम्ही ही अशीच करता का? सकाळीच असा घावण्याचा बेत होता आणि पोटभरीचा नाश्ता होता, त्यामुळे दुपारी काही खाण्याची इच्छा नव्हती, त्यामुळे वरण भाताचा बेत. ही भाजी मी आधीच करून घेतली होती, पण तुम्हाला कशी केली ती आता दाखवत आहे. बटाटा छान असा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओल्या नारळाचा चव टाकलेला आहे आणि हे सगळं मिक्स करून भाजी परत एकदा छान अशी परतून घेतली. भाजी आपली तयार आहे खाण्यासाठी. तर मंडळी, तुम्हीही या नाश्ता करायला. अशा पद्धतीने छान असा सकाळचा बेत उरकला होता.
दुपारी केलेलं वरण भात होतं आणि संध्याकाळी फक्त भाजी चपाती करायची होती. चपाती काही जेवताना मी गरम गरम करते. चपातीचं मस्त असं पीठ मळून ठेवलं.
जेवणाच्या आधी पाच ते दहा मिनिटं आधी चपाती मी करून घेते. महाराष्ट्रीयन पद्धतीने घडीची चपाती गरमागरम खूपच छान लागते. प्रत्येक घरातील गृहिणीला टेन्शन येतं की रोजच्या जेवणामध्ये भाजी काय बनवायची. भाजी तर घरी ढीगभर असते, पण टेन्शन येतं कसं बनवायचं, काय बनवायचं. तर माझ्या या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीच्या भाज्या.
तर मी
तुम्हाला आज बिडाच्या तव्यावरच वांग्याचं भरीत कसं करायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी बिडाच्या तव्यावर मी मूठभर शेंगदाणे घातले आणि ते छान असे भाजून घेतले. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच मिरच्या मोडून टाकलेल्या आहेत, त्याही आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. एक चमचा तेल घालून मिरची आणि लसणाला डाग पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला तिखट किती प्रमाणात आवडतात त्या प्रमाणात तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. ही मिरची जरा तिखटच आहे, त्यामुळे चार ते पाच मी टाकलेले आहेत. लसूण आणि मिरची डाग पडेपर्यंत छान असे परतून घेतले. ही प्रोसेस तुम्ही मिरची आणि लसूण भाजण्याची गॅसच्या आचेवरही करू शकता. आता चुली नाही त्यामुळे आपण गॅसवर डायरेक्ट भाजतो, ते चुकीचं आहे. त्यामुळे मी तव्यात कसं करायचं हे दाखवलेलं आहे. मध्येच एक मी व्हिडिओ पाहिला होता की गॅसच्या अशा आचेवर तुम्ही डायरेक्ट पदार्थ कोणतेही भाजून घेऊ नका, जेणेकरून वांगे, टोमॅटो, मिरची. म्हणून मी ही पद्धत वापरली, पण अप्रतिम चवीचं असं वांग्याचं भरीत झालं होतं, अगदी चुलीवर केल्यासारखं. म्हणून तुम्हाला मी ही प्रोसेस दाखवत आहे. तर बिडाच्या तव्यावर मी चार ते पाच वांगी मस्त असे कट करून घातलेले आहेत. काटेरी वांगी आहेत ही. तवा गरम असल्यामुळे वांगी पटकन भाजली गेली आहेत, बघू शकता. एक चमचा मी तेल टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं. वांगी भाजतानाच मीठ टाकायचं, वांग्याला खूप छान चव येते.
ते
भरीतमध्ये वांगं अळणी लागत नाही. दोन टोमॅटोच्या छान अशा फोडी करून टाकलेल्या आहेत वांग्यासारखेच. आणि वांग आणि टोमॅटो भाजतानाच मीठ टाकलं की छान अशी विरघळायलाही मदत होते टोमॅटो. वांगी टोमॅटो छान असे परतून घेतले आणि मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला एक मिनिटभर असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे आणि मिरची लसूण इथे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. तुम्ही या भाजीला वांग्याचा ठेचा किंवा वांग्याचं भरीतही म्हणू शकता. पाणी न घालता हे तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता.
ता
जास्त बारीक नाही करायचं, जाडसरच ठेवायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच करा. या पद्धतीने शेंगदाणे, मिरची, लसूण मी खलबत्त्यात छान असं कुटून घेतलेलं आहे. कुटून घेतलेलं सगळं मी हे प्लेटमध्ये एका काढून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. या पद्धतीने तुम्हीही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. जास्त बारीक नाही करायचं, असं जाडसरच ठेवायचं. एक मिनिट झालेलं आहे आणि आपल्याला आता झाकण काढून बघायचं आपल्याला वांगी आणि टोमॅटो कसे झालेत ते. एक ते दीड मिनिटानंतर मी हे झाकण काढलेलं आहे आणि बघू शकता आता आपल्याला हे एकदम मऊ झालेलं आहे. आता आपल्याला ह्या उलथण्याच्या साहाय्याने हे सगळं मॅश करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वांगी छान शिजले आहेत, बिडाच्या तव्यावर छान भाजले गेलेले आहेत. बघू शकता ते टोमॅटो हे पूर्ण मऊ झालेले आहेत, विरघळे आहेत. आपण गॅसवर न भाजताचं तव्यात केलं तरीही भरीत खूप छान होतं, बघू शकता. आणि गॅसच्या आचेवर डायरेक्ट वांगी भाजणं किंवा कोणताही पदार्थ भाजणं चुकीचं आहे असे म्हटले गेले आहे. त्यामुळे असं न करता या पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत करू शकता.
हे सगळं मिक्स करत करत मी त्याच्या मध्यभागी एक पळी तेल घातलेलं आहे.
तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी जिरं घातलं. जिरं छान फुलवून घेतल्यानंतर कांद्याच्या पातीचा कांदा मी त्यामध्ये घातला. त्याचबरोबर थोडीशी कांद्याची पातही घातली बारीक चिरलेली.
आता
हे आपल्याला सगळं मॅश करत मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर मस्त असं हे मिक्स करून घेतलं मी. भरीतमध्ये कांद्याची पात खूपच छान लागते, त्यामुळे आवर्जून कांद्याच्या पातीमध्ये भरीत नक्कीच करून पहा.
बघू शकता किती मस्त दिसत आहे. मिरची, शेंगदाणे, लसूण आपण मगाशी खलबत्त्यात कुटून घेतला होता तो यामध्ये आता टाकून सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. मिरची, शेंगदाणे, लसूण आपण मगाशी तेलामध्ये चांगला भाजून घेतलेला आहे, मगच तो खलबत्त्यात कुटून घेतला आहे. आता हे भरीतमध्ये टाकून परत एकदा आपण याला छान असं परतून घ्यायचं आहे.
मगाशी आपण शेंगदाण्याचा कूट घालून केलेला मिरचीचा ठेचा मस्त असा या भरीतमध्ये टाकला आणि आपलं एक वांग्याचं भरीत म्हणजेच वांग्याचा ठेचाही तयार झालेला आहे. तुम्हीही या पद्धतीने एकदा नक्की करून पहा आणि याची चव कशी झाली ती मला नक्की कमेंट करून सांगा.
इथे मी चवीनुसार मीठ टाकणार आहे, थोडंसं म्हणजे अर्धा चमचा इतपत.
वांग टोमॅटो भाजताना आपण वांग आणि टोमॅटोच्या चवीसाठी मीठ टाकलं होतं,
त्यामुळे मीठ मात्र अंदाजानुसार चव बघूनच टाका. मीठ टाकून परत एकदा परतून घेतलं आणि मंद आचेवर झाकण ठेवून एक मिनिटभर वाफ काढून घेतलेली आहे भाजीला छान. बघू शकता वांग्याच्या भरीतला छान असं तेल सुटलेलं आहे आणि दिसायलाही किती छान दिसत आहे. याची चव मात्र तुम्ही मिस करू नका, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. अगदी तुम्ही ट्राय करा आणि मग मला नंतर कमेंट करून सांगा. मस्त असं चटपटीत झणझणीत वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. तुम्ही हे भरीत दही आणि गरमागरम भात त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा गरमागरम मस्त ज्वारीची कडकडीत भाकरी त्याच्यासोबत हे भरीत एक नंबर आणि वरून थोडंसं दही, जणू काही स्वर्ग सुखच. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची. हे भरीत करण्यासाठी खूप वेळही लागत नाही, अगदी झटपट होते. बघू शकता किती सुंदर दिसत आहे वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. या पद्धतीने तुम्ही करा आणि नक्की कमेंट करून सांगा कसं झालं ते. त्याचबरोबर त्याच तव्यात आपल्याला कांद्याच्या पातीचा झुणका करायचा आहे. मस्त असा फोडीव झुणका तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, खूपच छान होतो.
वांग्याचं भरीत मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवलं आणि त्याच तव्यामध्ये चार पळी तेल घेतलेलं आहे. झुणक्याला तेल भरपूर लागतं, त्या प्रमाणात मी चार पळी तेल घेतलं.
तेल तापल्यानंतर जिरं टाकलेलं आहे. जिरं छान फुलवून घेतल्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये ठेचून टाकल्या, त्याही छान परतून घेतल्या. एक कांदा बारीक चिरलेला त्यामध्ये टाकला, तोही परतून घेतला आणि कांद्याच्या पातीचा भरपूर असा कांदा मी त्यामध्ये टाकून तोही परतून घेतलेला आहे. कांद्याच्या पातीचा कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी कांद्याची पात टाकत आहे बारीक चिरलेली. यामध्ये मी सगळी बारीक चिरलेली पात टाकून छान असं परतून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी चटणी, हळद एक चमचा आणि एक चमचा मीठ टाकून हे सगळं मस्त असं परतून घ्यायचं आहे. हा घरचा कांदा लसूण मसाला आहे, कोल्हापूर घरची चटणी. तुम्ही तुमच्या घरची वापरण्यातली कोणतीही चटणी यामध्ये टाकू शकता, कोणताही मसाला टाकू शकता. एक मिनिटभर छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये एक वाटी मी बेसन टाकणार आहे. बेसन टाकल्यानंतर एक मिनिटभर छान असं पातीमध्ये मी बेसन भाजून घेतलेलं आहे.
बेसन पातीमध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. बेसन व्यवस्थित भाजलं की त्याचा झुणकाही खूप छान लागतो चवीला.
एक मिनिटभर छान असं बेसन मी कांद्याच्या पातीमध्ये तव्यामध्येच भाजून घेतलेलं आहे. थोडासा पाण्याचा हपका मारून यावर मंद आचेवर झाकण ठेवून मी छान असं बेसन शिजवूनही घेतलेलं आहे. म्हणजेच मंद आचेवर झाकण ठेवून झुणका आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. एक मिनिटानंतर बघू शकता झुणका आपला तयार आहे.
भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं मस्त असं परतून घ्यायचं.
बघू शकता मस्त असा कांद्याच्या पातीचा फोडीव झुणका आपला तयार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एक नंबर लागतो.
झुणकेला छान तेल सुटले आहे, तेल सुटेपर्यंत आपल्याला झुणका परतून घ्यायचा आहे. तर मंडळी असा झुणका गरमागरम भाकरीसोबत खूपच छान लागतो. नक्की एकदा ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे महालक्ष्मी किचनला तितकाच सपोर्टही करा.
आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून बघत आहात, कुठल्या गावातून बघत आहात हे नक्की मला कमेंट करून सांगा. मला तितकाच आनंद होईल
आणि मला नक्कीच कळेल माझा व्हिडिओ कुठे कुठेपर्यंत पोहोचला आहे, कोण कोण पाहत आहेत आणि मला खूपच आनंद होईल. तर मंडळी तुम्ही महालक्ष्मी किचनमध्ये केलेले रेसिपीज किंवा भाज्या तुम्हाला आवडत असतील तर तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी नक्की मला कमेंट करून सांगा.
असं
छान छान वेगवेगळ्या पद्धतीने चविष्ट भाज्या तुम्हाला शेअर करायला मला खूपच आवडेल आणि तुम्हीही नक्की ट्राय करून पहा.
चला आत्तासाठी बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.